श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दरवर्षीप्रमाणे आपण जी नंदी पक्षाची सेवा करतो ती बघणार आहोत. तर नंदी पक्ष म्हणजे काय? महाशिवरात्रीचे 7 दिवस आधी आणि महाशिवरात्रीचे 7 दिवस नंतर, तर हा जो 15 दिवसांचा काळ असतो त्याला आपण नंदी पक्ष म्हणतो. तर नंदी पक्षामध्ये आपण शिवपंचाक्षरी स्तोत्रमची सेवा करणार आहे. तर नंदी नावाच्या ऋषींनी भगवान शंकर यांना प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा केली होती. तर आता आपण बघूया याचे नियम काय आहे. तर तुम्हाला जर ही सेवा संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्हाला पूर्ण नियम पाळावे लागेल. म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं, परान्न हे वर्ज्य करायचं, मांसाहार आणि मद्यपान घ्यायचं नाही आणि मासिक धर्म जर आला तर तेवढे 5 दिवस स्किप करायची आणि 5 दिवस आपण सेवा पुढे करायची. आणि तुम्हाला सेवा चालू असताना एखाद्या वेळेस गावाला जाण्याची जर वेळ आली तर ही सेवा कोणाच्याही घरात न करता तिथे तुम्ही शिवमंदिरात जाऊन ही सेवा करावी. पण खरं तर कसं आहे की प्रत्येक सेवा ही देवाकडून काहीतरी मागण्यासाठी करायचं, संकल्प करायचा, याच्यापेक्षाही तुम्ही उपासना म्हणून, म्हणजे कधीतरी उपासना म्हणून पण तुम्ही सेवा करा ना, की आता म्हणजे किती छान की हे 15 दिवसांचा काळ हा भगवान शंकर यांची उपासना करण्याचा आहे, तर आपण जास्तीत जास्त भगवान शंकर यांची उपासना करावी, तर ह्या हेतूने तुम्ही सेवा करा. तर आता आपण शिवपंचाक्षरी स्तोत्रम म्हणजे हे कोठे मिळेल, तर याचं कोणतेही पुस्तक किंवा ग्रंथ नाही. तुम्ही हे यूट्यूबला किंवा क्रोमला सर्च करा, तुम्हाला शिवपंचाक्षरी स्तोत्रम येऊन जाईल आणि खूप सुंदर स्तोत्रम आहे हे. तर हे बघा की नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय. तर अशा प्रकारे खूप सुंदर स्तोत्र आहे. तुम्ही जर हे स्तोत्र पहिल्या दिवशी एक वेळेस वाचलं ना तर तुम्ही दुसऱ्या दिवशी 100% हे स्तोत्र जास्त संख्येमध्ये वाचाल. तर अशा प्रकारे सर्वांनीही शिवपंचाक्षरी स्तोत्रमची सेवा करावी. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.